सर्व श्रोत्यांना मी डॉक्टर अनिरुद्ध नरखेडकरचा नमस्कार आणि स्वागत आहे तुमचं आपल्या दुसऱ्या भागात, ज्याचं शीर्षक आहे संत ज्ञानेश्वर अद्वैताचा अनुभव. आज आपण संत ज्ञानेश्वरांच्या अद्वैताच्या शिकवणीवर आणि त्यांच्या ज्ञानेश्वरीमधील आत्म्याच्या महत्त्वावर चर्चा करू. या महान संतांच्या विचारांवर आधारित आत्मिक प्रगतीसाठीच्या त्यांच्या संदेशावर विचार करूया. संत ज्ञानेश्वर हे 13व्या शतकातील महाराष्ट्रातील एक महान संत होते, ज्यांनी अद्वैत वेदांताची शिकवण अत्यंत सोप्या भाषेत मांडली. त्यांची ज्ञानेश्वरी ही गीताटीका मराठी भाषेत लिहिलेली पहिली अशी रचना होती. ज्ञानेश्वरीत त्यांनी मनुष्याच्या आत्म्याच्या तात्विक महत्त्वावर खूप सखोल विचार मांडले आहेत. आत्मा म्हणजेच प्रत्येक मनुष्याचा खरा स्वरूप, जो अजर अमर आहे. आत्मा म्हणजेच अद्वैत, जो परमेश्वराशी एकरूप आहे. तो कोणत्याही भौतिक गोष्टींना जड नाही. अद्वैताची शिकवण म्हणजे सर्वत्र एकाच आत्म्याचं अस्तित्व आहे. प्रत्येक जीवामध्ये तोच परमात्मा आहे. संत ज्ञानेश्वर सांगतात की आपल्याला इंद्रिय, मन आणि बुद्धीच्या पलीकडे जाऊन आत्म्याचं खरं स्वरूप ओळखायला हवं. हे आत्मिक ज्ञान आपल्याला जीवनाचं तात्विक महत्त्व शिकवतं. जीवनाचं तात्विक महत्त्व संत ज्ञानेश्वरांनी यशस्वीपणे स्पष्ट केलं. ते सांगतात की आपलं जीवन म्हणजेच एक आत्मिक यात्रा आहे. शरीराच्या सीमांपलीकडे जाऊन आत्मा कसा अनुभवायचा यावर ते विशेष भर देतात. मनुष्याच्या आत्मिक प्रगतीसाठी संत ज्ञानेश्वरांनी ज्ञान, भक्ती आणि ध्यानाचं महत्त्व पटवून दिलं आहे. त्यांनी सांगितलं की मनुष्याच्या सर्व दुःखाचं मूळ अज्ञानात आहे आणि त्यावर उपाय म्हणजे आत्मज्ञान, म्हणजेच स्वतःच्या आत्म्याचं आणि अद्वैताचं ज्ञान. संत ज्ञानेश्वरांचं जीवन आणि त्यांच्या विचारांनी महाराष्ट्रातील आणि संपूर्ण भारतीय भक्ती आंदोलनावर मोठा प्रभाव टाकला आहे. त्यांनी दिलेलं आत्मज्ञानाचं महत्त्व आजही आपल्या आत्मिक प्रगतीसाठी आपल्याला प्रेरणा देतं. या भागात आपण संत ज्ञानेश्वरांच्या अद्वैताच्या शिकवणीचा अनुभव घेतला. पुढील भागात आणखी एका महान संतांच्या विचारावर चर्चा करू.